माजी आमदार झिशान सिद्दीकींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. डी कंपनीच्या नावानं धमकी दिल्याची माहिती आहे. झिशान सिद्दीकींच्या घरी पोलीस दाखल झालेले आहेत. धमकी देणाऱ्यांकडून आता पोलिसांकडून त्यांचा शोध देखील सध्या घेतला जातोय.
दहा कोटी दे नाहीतर जे हाल तुझ्या वडिलांचे झाले आहेत तेच हाल तुझे करू, अशा प्रकारची थेट धमकी जी आहे झिशान सिद्दीकी यांना मेलवरून आलेली आहे. खरं तर बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे तब्बल सहा ते सात महिने आधीच जे आहे बाबा सिद्दीकी यांची वांद्रे या ठिकाणी हत्या झाली होती आणि त्यानंतर सुमारे तिसऱ्यांदा जे आहे आता झिशान सिद्दीकी यांना देखील धमकी मिळालेली आहे. झिशान सिद्दीकी यांना मेलवरून धमकी मिळाली आहे आणि सोबतच मेलमध्ये असं देखील सांगण्यात आलेलं आहे, प्रत्येक सहा ते सात तासानंतर आम्ही मेलवर जो आहे तुमचा संपर्क करू आणि पैशांबद्दलची मागणी जी आहे, खंडणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. सध्या मी वांद्रे येथील मगबा हाईट्स या ठिकाणी आहे. याच ठिकाणी झिशान सिद्दीकी आणि त्यांचा परिवार जे आहे यांचं वास्तव्य या ठिकाणी असतं. खरं तर या मेलची माहिती मिळताच जेव्हा झिशान सिद्दीकी यांनी मेल पाहिला त्याच्यानंतर त्यांनी लगेच पोलीस स्टेशनमध्ये जे आहे फोन केली आणि फोन केला आणि त्यानंतर वांद्रे पोलीस जे आहेत, वांद्रे पोलिसांचं एक पथक हे झिशान सिद्दीकी यांच्या घरी संपूर्ण जबाब नोंदवण्यासाठी जे आहेत आले होते. नेमका हा मेल कुठून आला आणि या मेलचं गांभीर्य किती आहे याच्याबद्दलचे तपशील जे आहेत ते लवकरच समोर येतील. मात्र अशा पद्धतीचा मेल करण्यात आलेला आहे आणि सोबतच त्याच्यामध्ये डी गँगचा उल्लेख देखील जो आहे करण्यात आलेला आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. सध्या रात्रभर जे आहे झिशान सिद्दीकी यांच्या घराखाली मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात करण्यात आला होता आणि कुठेतरी पुन्हा एकदा भीतीचं वातावरण सिद्दीकी परिवारावर आहे आणि सोबतच एक प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा उपस्थित होतो की झिशान सिद्दीकी आणि त्यांच्या परिवाराच्या सुरक्षिततेबद्दलचा. या मेलमध्ये किती तथ्य आहे आणि या मेलचं किती गांभीर्य आहे हे तर लक्षात येईलच, पण नेमकं जिशा बाबा सिद्दीकी यांची हत्या झालेली आहे आणि आता त्याच्यानंतर पुन्हा एकदा झिशान सिद्दीकी जे आहेत ते सतत टार्गेटवर असताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरे सोबत मी शुभम उमाये, Jai Maharashtra News, मुंबई.